काय नाव आपलं?
परमेश्वर ओंकार राजभोग, निमखेडा खुर्द, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
हां, कसं काय झालं पाऊस?
अहो काय पाणी साहेब, लय मग हाल चालली पाण्यानं. सोयाबीन सडू राहिली, कापूस बोंड सडू राहिले. आमच्या बकऱ्या वाहून गेल्या, पिलं वाहून गेल्या बकऱ्याचे, कोंबड्या गेल्या, घरात पाणी शिरलंय, धान्य धुन्य सगळं खराब होतंय. हे बघा ना पाणी सगळं, जनावर नुकसान सगळी.
अजून?
काय सगळं नुकसान नुकसान आहे या.
माशा गिशा नाही आल्या का?
माशा काय आले, सगळे चालले बरं वाहून, खालच्यावर आल्यात.
बरं, सोयाबीन गिबीन कसं काय?
सोयाबीन सगळ्या सरड्याला.
आता पाणी पाहिजे होता का?
आता काय पाणी लागतो आता, सरकार काही लक्ष द्या ना आमच्याकडं. असं सरकार असतं का इकडं?
आता ह्यो रोड आहे का?
हा, हे रोड आहे बघा ना, रोडवर पाणी चालले सगळं. काय चालू इकडे तिकडं आम्ही.
कितलाल पाणी आहे पुढं?
अहो, पाणी काय
साहेब, मांडीवर पाणी पुढं. हो का?
इथली गाड्या आहे ना, पुलावर जायचं, पाणी वाहून राहिलं सगळं सर ते.
हा, पलीकडचे पलीकडे थांबले आहे ना?
पलीकडे पलीकडे थांबले बघा ना.
आणि इकडचे पण डबल इकडे थांबले आहे ना?
हा.
बरं बरं.
सगळे नुकसान सर.
वस्ती कोणती?
भरपाई द्यायला पाहिजेत ना.
वस्ती कोणती आहे?
ही कुंडवाडी वस्ती आहे.
कुठली?
हे निमखेडा खुर्द आणि दहीगाव.
अच्छा. कधी याच्या अगोदर एवढं पाणी आलं का?
हा, एक आलं पाठीमागं थोडं आलं होतं, पण हे लय जास्त आहे.
बरं. सोयाबीन हे घरात आणलं काढून?
काय केलं सगळं भाऊ घरी.
हो का? घरात पाणी गेलं?
घराचं पाणी गेलं ना, धान्य धुन्य सगळं मग ओलं झालं, कपडे ओले झाले आमचे सगळे झोपायचे.
बरं.
हा ना. कोंबड्या गेल्या भाऊ.